नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून. जत तालुक्यातील करजगी गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष संजय कुमार तेली, भाजपचे जत पूर्व मंडळ अध्यक्ष सोमनिंग बोरामदी, उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली, उमदी जिल्हा परिषद गटाचे भाजपचे अधिकृत उमेदवार यल्लाप्पा तोरणे व उमदी करजगी पंचायत समितीचे उमेदवार श्री शिवानंद कुल्लोळी, श्री उत्तम कट्टीमणी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार गटातील कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेले फिरोज होस्ती, रावत तेली, मुफ्तर पटेल, मल्लू जंगमशेट्टी, मकबूल जातगार, प्रशांत डुमने, तुकाराम लातूर, महादेव डुमने, सैपन जातगार, रफिक जातगार, बंदेनवाज जातगार, गुडुलाल मुजावर, शब्बीर पकाली यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. आणि या पक्ष प्रवेशावेळी भाजपचे रेबिन घालून यांना पक्षामध्ये संधी दिलेली आहे आणि पक्षामध्ये सेवा प्रामाणिकपणे करू असा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.